भाजपचे आमदार Mihir Kotecha यांच्याकडून विक्रोळीमध्ये मराठी गरबा दांडिया उत्सवाचं आयोजन केलं गेलंय... या गरबा उत्सवामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री आशिष शेलार हे उपस्थित होते... रात्री बारा वाजेपर्यंत गरबा रंगणार आहे...
तुम्ही अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता आणि भक्तिभाव जागृत करता आणि एक प्रकारे जी काही आमची सर्वांची सांस्कृतिक भूक आहे ती पूर्ण करण्याचं काम देखील तुम्ही करता... आज या निमित्ताने मी आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा देतो... आई अंबेला प्रार्थना करतो की आई अंबेने आपल्या सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं... आपल्या सर्वांना आईच्या आशीर्वादाने सर्व संकटांचा सामना करण्याकरता या ठिकाणी बळ प्राप्त व्हावं आणि आपला देश आणि आपलं राज्य हे प्रगती पथावर सातत्याने जात राहावं अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो... या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर याचे पोस्टर लागलेले आहेत... या ऑपरेशन सिंदूर मध्ये आता आपल्या प्रधानमंत्र्यांनी आत्मनिर्भर भारत देखील जोडलेला आहे आणि या नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना एक मोठा उपहार हा मोदीजींनी दिलाय... अठरा टक्क्याचा जीएसटी पाच टक्क्यावर आणून या ठिकाणी आपल्या सर्वांना एक मोठी भेट मोदीजींनी दिली आहे... त्यामुळे अशाच प्रकारे देशाचं रक्षण, संरक्षण आणि विकास करण्याकरता आईने मोदीजींना दीर्घ आयुष्य द्यावं अशीही आईच्या चरणी प्रार्थना करतो... आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.